कारण की ना तिकडे
मधून त्यांनी अक्षयला थांबवलं आणि छोटीशी सेवा आमच्याकडून स्वामी घडवून घेणार आहेत. तर आम्हाला
हा, रुको रुको, आ रही है वो.
Hi, welcome back to new blog. Good morning. Good morning. थोडी लेट झाली आहे ॲज युजल, जशी घरी असल्यापासून थोडी लेटच होते. आणि घरात सगळा असाच पसारा घरात पसारा सगळा असाच आहे. आता सगळं फटाफट आवरून घेते. अवनीच्या स्कूलची तयारी, जेवण, तिचा डब्बा, ह्या सगळ्याच गोष्टी आहेत. सो आता पटापट आवरून घेते. आणि काल मठातसुद्धा गेलो होतो, तर ती व्हिडिओ पण नंतर येईलच, तर तीसुद्धा बघा. आणि व्हिडिओ ना पूर्ण वॉच करत जा प्लीज. इकडे आता पाणी तापत ठेवलं आहे, इकडे दूध गरम झालेलं आहे आणि आता इकडे चहा. आणि सकाळची सुरुवात ही चहानेच होत असते सगळ्यांचीच ऑलमोस्ट, तशी माझी पण सुरुवात चहानेच होते. चहा पिल्याशिवाय जमत नाही. म्हणतात प्रेग्नेन्सीमध्ये जसं चहा प्यायची नसते, पण ती पहिल्यापासूनची सवय आहे चहाची, त्याच्यामुळे ते जमत नाही चहा पिल्याशिवाय. आणि अवनी खाली दुकानात गेली, तिला कडक पाव आणायला पाठवला आहे. म्हणजे मी 2-3 दिवस खाल्ला नाही, तर आज म्हटलं चल आज खाते जरा. मला ना तो माहिती नाही, त्याची चव सुटली जसं की मी म्हटलं, तर ती आता आणायला गेली आहे खालती. तर बघू आता कधी येत आहेत मॅडम, शाळेत जायचं आहे, सगळंच बाकी आहे तिचं. पटापट पटापट आता आवरून घेते. बाहेर पण खूप सारा पसारा आहे. असा हा सगळा हंतरुणाचा पसारा आहे, तो आता सगळा उचलतीये. काय घेऊन आलात?
तुम्ही सांगितलं होतं ते.
हो का? Thank you, thank you. So आता मस्तपैकी सगळं आवरून झाले पटापट सगळं.
आणि तुम्हाला
आणि इथे बॅग इथेच मॅडमची पडली आहे.
आणि मी बर्गर किंगची किंग आहे.
बर्गर किंगची किंग आहे.
आम्ही काल बर्गर किंग मध्ये गेलेलो. सॉफ्टी सुद्धा आम्हाला फ्री मध्ये दिली, लोकांना फ्री मध्ये नाही दिली. मम्मी आणि पप्पांना, मला फ्री मध्ये दिली.
काल गेलेलो मठामध्ये, तिकडे मस्तपैकी भंडारा होता. आम्ही दोघंही जेवलो. हिने फक्त 2-3 घास खाल्ले, तिला ते नको हवं होतं. मस्त खिचडी भात आणि मिक्स कडधान्याची भाजी होती आणि हिला नको झाली, बोलते मला बर्गरच खायचा आहे. मग हिला बर्गर किंगमध्ये घेऊन गेलो, बर्गर खाल्ला तिने. आणि लहान मुलांना ना कॉम्प्लिमेंटरी होतं फ्री सॉफ्टी, तर मग हिला सॉफ्टी फ्रीमध्ये होती. आणि आम्ही दोघांनी थोडीशी टेस्ट केली, तर आम्हाला पण आवडली, मग आम्ही पण घेतली. 25 रुपीजला एक आहे. खूप सुंदर होती सॉफ्टी आणि ह्याचं व्हॅनिला फ्लेवर होतं, खूपच मस्त होती. आणि मॅडमनी बर्गर खाल्ला मग.
का भारी होता. तुम्ही मॅकडॉनल्ड्स मध्ये नका जाऊ, बर्गर किंग मध्ये जा. बर्गर किंग आणि
आणि चिकनवाला खाल्ला, चिकनवाला, चिकन क्रिस्पीवाला.
आणि बॅच नंतरच खाल्लं मी.
हा 12च्या नंतरच खाल्ला, म्हणजे आम्हाला तेवढे वाजलेच मठात काल, जवळजवळ 1.5-2 तासाच्या वरती तर आम्ही मठामध्येच होतो. आणि अजून एक सांगते त्यांनी आम्हाला काय दिलं ते, तर थोड्या वेळाने सांगते. आता मी पहिले चहा वगैरे पिऊन घेते, कारण पटापट सगळं आवरायचं, स्कूलला जाण्याची तयारी पण बाकी आहे. आणि आताशी जस्ट फक्त आवरून झाले, कचरा वगैरे काढायचा आहे, अंथरूणच फक्त उचलून झालेली आहे. सो आता सगळं आवरते पटापट.
आज माझा कम्प्युटरचा पिरियड आहे आणि आज कम्प्युटर लॅबमध्ये घेऊन जायला पाहिजे. खूप मज्जा येते, AC वगैरे असते, मी ड्रॉइंग वगैरे करतो, खूप मज्जा येते.
नोटबुक शोधलीस?
आणि आवडते का? चल भर रफ.
अगं मग नंतर रफ मधून परत फेअर मध्ये करावं लागणार ना अवनी.
करेल मी, तू लिहितील मला माहिती आहे.
काय बोलू तुला अवनी? घे पटकन हे मी वेणी बांध बनवते. त्यासाठी कांदा, टॅमॅटो आणि कोथिंबीर घेतली आणि आलं लसणाची पेस्ट यूज करणार आहे. इथे आता तवा ठेवलाय, सो आता बनवते आणि तीच डब्याला पण मी तेच देणार आहे तिला. ॲक्च्युली कोलंबी घ्यायची होती पण कोलंबीवाला आलाच नाही भैया, तर मग ते राहिलं घ्यायचं. ते अंडे उकडून झालेली आहेत, आता त्यांना कट करते. थोडीशी कोथिंबीर टाकली ना की ते छान कोथिंबीरचा फ्लेवर येतो त्याला, सो म्हणून टाकते मी आता. मी अगोदर प्रिपेअर नाही कुठल्या गोष्टी करून ठेवत की उद्या हे बनवायचं ते बनवायचं. माझं सगळं ऐन वेळेलाच असतं सकाळचं डिसाईड की उद्या काय, आत्ता काय एक्झॅक्टली बनवायचं. त्यानंतर थोडीशी ना आलं लसणाची पेस्ट टाकते. ही जी मिळते ना तीच मी टाकली आहे. काय कायना नाही आवडत ती, काय काय लोक घरी, म्हणजे मी पण घरी बनवते, असं नाही की नाही बनवत, पण आता आहे घरामध्ये आणलेली त्या दिवशी हे बनवायचं होतं म्हणून, तर मग म्हटलं जाऊन दे.
मी वॅसलीन लावते.
त्या दिवशी वॅसलीनचं ब्युटी कॉर्नरला गेलेलो तेव्हा हिला आणायचं होतं ते बॉडी लोशन सगळं लावायला, म्हणजे पूर्ण बॉडी हे होती तिची, म्हणून मग ते घेऊन आली ती, म्हणजे आम्हीच घेऊन आलो तिला, ती नव्हती आमच्यासोबत तेव्हा. त्यानंतर मग सगळे आता मसाले टाकते. आणि मी काय केलं माहिती आहे, मगाशी कुकर लावला आणि खालनं गॅसच विसरली चालू करायची, तर मग मी म्हणजे थंड थंड का लागतोय कुकर, बघते तर हेच नाही लावलेलं, खालनं गॅसच नव्हता पेटवलेला. हे असं घाई घाईत.
आणि घाई याच कारणाने होते की सकाळी ना ॲक्च्युली काय होतं, मला ना रात्रीची झोप लागत नाही. सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे काय माहिती काय होतंय, झोप न लागण्याचं काय कारण आहे माहिती नाही. मग त्याच्यामुळे मला सकाळी सकाळी लवकर म्हणजे 6-7च्या दरम्यान मग झोप लागते आणि मग असं वाटतं की उठूच नाही आता. असंच होते 3-4 दिवस झाले, माहिती नाही आता कधी आता हा माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. आणि मग दुपारी सगळं आवरता आवरता 3च्या नंतरच सगळं आवरलं जातं. त्यानंतर मग मला कुठल्या व्हिडिओ व्हायला असेल एडिटिंग करायच्या वगैरे तर मग मी त्या करत बसते. आणि मग ते झाल्याच्या नंतर मग लगेच अवनीला स्कूलला आणायला जायला लागतं, तिचा टायमिंग होतो.
हे बघा, हा बसले तुम्ही वापरा, खूप चांगला सुगंध येतो.
हा वाला घेतला आम्ही नॅचरल्स इसेन्सवाला कोको ब्राईट बॉडी लोशन, हे वाला घेतलंय. खूप छान आहे आणि स्मेल तर इतका मस्त येतो ना.
हा,
ही सकाळी शाळेत जाणार आत्ता तेव्हा ही लावून जाणार पूर्ण ह्याला बॉडीला, आणि मग रात्री झोपताना एकदा लावणार.
आता लावासाठी आणलाय.
ही आणि हिचा पप्पाच, मी कधीतरीच मला असं वाटलं ना की आता लावावं तरच, नाहीतर अदरवाईज मी नाही लावत.
अरे ते मूडनुसारच करते.
ह्यांना बापरे हे बघणार नाही प्राईज वगैरे काय, हे डायरेक्ट घेणार. मी सगळं बाबा विचार करते आणि मग घेते.
बापरे, माझी मम्मी संस्कारी आहे
आणि तू?
आणि मी अजून संस्कारी आहे.
हिला असं वाटतं ना की बापरे मम्मी पप्पांकडे ना खूप पैसे आहेत आणि मम्मी पप्पा जे बोलणार ना ते मला लगेच घेणार, असं हिला वाटतं, पण असं नाही आहे. स्वतः पटापट अंडी आता हे करते, म्हणजे हिला डब्याला पण आता मी तेच देणार आहे, मी पण तेच खाणार आहे. फक्त अक्षयला ना भुर्जी बनवणार आहे, कारण त्याला हे आवडत नाही अंड्याचं, त्याला भुर्जी आवडते, असं वाला नाही आवडत त्याला. तर त्याला म्हटलं बघ बाहेर जर कोलंबी भेटली तर घे, मग कोलंबी बनवीन त्याला आणि भाकरी. अवनी कोणतरी ठोकते बघ कोण आहे.
गाईज, मी स्कूलसाठी रेडी अजून झाली नाही आहे, फक्त ड्रेस घातलेला आहे आणि मॉइश्चरायझर वगैरे लावलं. ते वर्ष मी पडद्याच्या पाठी का करते, कारण की ना तिकडे दरवाजाच्या इकडे मच्छीवाला आलाय, तुम्हाला बघेल. मला खूप लाज वाटते कोणासमोर असं व्हिडिओ नाही बोलायला, मग मी पडद्याच्या पाठी तुमच्याशी बोलत आहे. मम्मी जेवण बनवते. बापरे. हाँ रुको रुको, आ रही है वो, 5 मिनट 2 मिनट.
मी आयफोन घेतला आहे, मग तुम्हाला दाखवते माझा आयफोन. हे बघा माझा आयफोन.
कोण आहे? तू आहेस का? थी उसके लिए ले रही हूँ. वो उधर का मत डालो, नहीं तो वो सब ये वाला डालोगे.
तिथे बघितलं मम्मी काय ते भांडत होती त्या मच्छीवाल्याशी. काय बोलते बघू, मी बोलून पण नाही तुमच्याशी. काय गो? हॅलो.
आता इथे माझी भाजी रेडी झालेली आहे अंड्याची आणि भात पण आता झाला. हिची पहिली वेणी बांधून घेते आणि मग तिला जेवायला देते. चले.
आणि गाईस तुम्ही आणि तुम्ही गाईस बघितलं आता की मम्मी कशी भांडत.
चल चल चल, पटकन आवर. हे काय केलं? हे तुला कोणी सांगितलं असं करायला अवनी?
मी केलं.
तू का असं करते अवनी?
आणि
हे बघा काय केलं अंड्याचं.
सुरणी.
तुला लय मस्ती आली आहे ना? चल हो बाहेर, बाहेर हो, बाहेर हो लवकर चल. आता हिचं पटकन केस बांधून घेते. गॅस नाही बंद केला, बघितलं सगळं. आता हिचं जेवण झालं नाही तर ते जेवायला बसवलं हिला. ते बर्गर किंगमधून आणि असं फेकून दिले साईडला. वाव, घे पटापट खात चल ना, तर ती जाईल पटकन. आवर पटापट, चल जा आता पटकन आवर.
नाही.
टाइमपास करते. समू आली आहे. Bye bye.
Bye bye Avni.
केवढं ते बॅग जड आहे. चल बाय.
बाय.
आणि जसं की तुम्हाला मी म्हटलं की आम्हाला ना काल आम्ही मठात गेलो होतो, तर मठामध्ये ना आम्हाला त्यांनी आहे ना अचानक म्हणजे अनएक्सपेक्टेड होतं की काय माहिती स्वामींना आमच्याकडून कदाचित सेवा करून घ्यायची असेल मे बी, माहिती नाही हा कोणता संकेत आहे किंवा काय आहे. कारण एवढी पब्लिक होती, खूप पब्लिक होती. तो व्हिडिओ तुम्ही बघाल तेव्हा तुम्हाला कळेल. तर तेवढ्या पब्लिकमधून त्यांनी अक्षयला थांबवलं आणि एवढ्या विश्वासाने कोपरीचं मठ, आणि आम्ही राहतो नितीन कंपनीला, म्हणजे आम्ही इकडे राहतो आणि कोपरीचं मठ आहे. तर त्यांनी ना हे पावती पुस्तक दिलं. तर त्यांची ना पदयात्रा आहे पुढच्या महिन्यामध्ये, जानेवारी महिन्यामध्ये. तर त्यांनी आहे ना अक्षयला बोलले की ही एक सेवा आहे तर तू कर, असं डायरेक्टली बोलले. तर अक्षय बोलला, काका ही खूप मोठं माझ्याकडे तुम्ही कामगिरी देताय, मला माहीत नाही मी माझ्याकडून होईल की नाही, पण मी प्रयत्न करेन. तर ते बोलले की जास्त नाहीत, 25 पावत्या आहेत त्या, बघ तू तुझ्या इथून कोणाकडून मिळत आहेत का. तर पदयात्रा जाणार आहे त्यांची, तर त्याच्यासाठी त्यांनी हे दिलेलं आहे. आणि म्हणजे मी अक्षय आधी नाहीच बोलत होता, म्हटलं अरे घे, कदाचित आपण छोटीशी सेवा अशी तर आपण काही करत नाही, म्हणजे एवढं काय मी पारायण वगैरे पण आता मला जमत नाही ह्या कारणामुळे, तर म्हणजे प्रेग्नेन्सीमुळे वगैरे उपवास तापास हे तर मला पहिले पण नाही जमत, प्रेग्नेन्सीच्या आधी पण नाही आणि आतासुद्धा तर प्रेग्नेन्सीचं रिझन आहे, त्याच्यामुळे ते पण जमत नाही, तर त्यांनी पावती पुस्तक दिले. तर म्हटलं घे, ही एक सेवा, बघू जर नाहीच कोणी हे केलं तर आपण स्वतः हे करू. भले बघ 100 देऊ देत, 50 देऊ देत, त्याच्या त्याच्या मर्जीवर असतं, जो देणाऱ्याची म्हणजे जो जे काय देईल ते. आणि त्यांनी आम्हाला एवढ्या विश्वासाने दिलं हे पुस्तक, तर ते बोलले की जसं कंप्लीट होईल तसं ते कोपरी मठात आणून द्या करून. तर मग हे एक काय म्हणतात अनएक्सपेक्टेड होतं. त्याच्यानंतर मग बुंदी घेऊन आलो, तर ते बोलले की ही प्रसाद म्हणून पण घेऊन जा, तिकडे वाटा, तर घेऊन आलो. तर आता इथे वाटायचं आम्हाला, रात्री लेट झाला त्याच्यामुळे मी वाटलं नाही. आणि बुंदी पण त्यांनी दिली. तर असं आहे आता हे पावती पुस्तक. सो बघू आता स्वामींना काय म्हणजे माहिती नाही तर ह्याच्या मागे उद्दिष्ट काय आहे. तर मग आता ह्याचा प्रयत्न करू. तर आता सलूनमध्ये घेऊन जाणार, ती मुलगी येते घ्यायला. त्याला म्हटलं बघ कोणी कस्टमर आला, जर कोणाला सहकुशीने द्यायची इच्छा झाली तर दे करून देतील कोणी. आणि स्वामींचं आहे त्याच्यामुळे, आणि ह्याच्यामध्ये काय फसवा फसवी नाही, हे काय आम्ही आमच्यासाठी ठेवणार नाही, असं अशातला काही भाग नाही आहे. सो बघू आता स्वामींचं पुढे छोटीशी सेवा आमच्याकडून स्वामी घडवून घेणार आहेत, तर आम्हाला पण त्याचा आनंद आहे. मी म्हटलं घे तू बिंदास, होईल, काही नाही होणार नाही. 108 नंबरची मिळालेली आहे आम्हाला पावती. आणि एवढ्या पब्लिकमध्ये त्यांनी अक्षयलाच बोलवलं, हेच म्हणजे माहिती नाही असं कसं झालं ते, पण ठीक आहे, असो, बघू आता काय होतं आहे. अवनीला तर पाठवलं स्कूलमध्ये, तिचं सगळं करून झालं. आणि आता मी कोलंबी घेतली 50 रुपयाची अक्षयसाठी. सो आता ती घेतलेली आहे. आणि जसं की मी म्हटलं की अंड्याची भाजी माझी आणि अवनीची रेडी आहे. आणि आता ही अक्षयसाठी बनवते, कारण मी भुर्जी बनवणार होती, पण तेवढ्यात मच्छीवाला भैया आला, तर मग त्याला म्हटलं 50 रुपयाची, तो आधी देतच नव्हता 50 रुपयाची, झिकझिक करून त्याच्याकडनं 50 रुपयाची घेते. त्याला म्हटलं बाबा एकट्यासाठीच करायची, कारण माझं जेवण मला आणि अवनीला बनवून झालं होतं. म्हटलं तर एवढं बनवून मग वेस्ट नको जायला, म्हणून मग त्याला म्हटलं की 50चीच दे, म्हणजे फक्त अक्षयसाठी बनवणार आहे. आणि सुरमईच्या तुकड्या होत्या 2-3 त्या बुधवारच्या, तर मग त्या तळणार आहे त्याच्यासाठी. आणि आता हे पटकन करून घेते, आणि खूपच वेळ झाला, खूप घरात काम आहे, तर फटाफट फटाफट करून घेते. आणि अक्षय अजून आला नाही आहे जेवायला, सो तो आता येईल आणि त्यानंतर मग आम्हाला मठात जायचं आहे. तर उद्या दत्त जयंती आहे, तर त्यानिमित्ताने म्हटलं काहीतरी आपण देऊयात, म्हणजे आम्ही दरवर्षीच देतो, तर ह्या वर्षी राहून गेलेलं. तर मग अक्षय बोलला की आज जाऊ, कारण उद्या भंडारा आहे मम्मीच्या इकडे पाचपकाडीमध्ये. आणि काल आम्ही मठात गेलेलो, तर तिकडे ना दररोज जेवण असतं, 7 दिवस सप्ताह असतो, तर रोज जेवण असतं. आणि ते जेवण ना म्हणजे दुपारपासून जे स्टार्ट होतं ना ते रात्रीपर्यंत कोणीही कितीही वेळा जेवू शकतं. तर ते बघून खूप छान वाटलं की ॲटलिस्ट म्हणजे एवढे दिवस सकाळ म्हणजे दुपारपासून संध्याकाळपर्यंत लोकांना जेवू घालणं खायची गोष्ट नाही आहे. कंटिन्युअसली 7-8 दिवस जो म्हणजे जितके दिवस जो सप्ताह चालू होतो तितके दिवस रोज सकाळ संध्याकाळ जेवण असतं. तर अक्षय बोलला की आपण खूप काही तर नाही करू शकत, पण थोडंसं काहीतरी आपण आपल्या ऐपतीप्रमाणे किंवा आपली जी कॅपॅसिटी आपल्याला वाटतं की आपण काहीतरी करायला पाहिजे, तर त्यानुसार आपण काहीतरी देऊ. ते म्हणतात ना, फूल नाही फुलाची पाकळी, त्या ह्याच्यामध्ये. तर मग आता आम्ही दोन ठिकाणी तांदूळ घेतलेले आहेत देण्यासाठी. तर एक गोणी तिकडे देणार पाचपकाडीमध्ये दत्त जयंतीनिमित्त आणि एक मठात देणार कोपरीच्या, जिथे काल आम्ही भंडारा केला तिथे.
एवढी शायनिंग कशाला?
सो आता आम्ही निघालो आहे मठात जाण्यासाठी आणि पाचपकाडीमध्ये दत्त मंदिरची इथे देण्यासाठी. नुसती घाई त्याची, परत सालूनमध्ये पण जायचं आहे त्याला, त्याच्यामुळे. आणि आता पटकन जातो गाडीवरून. ते दोन राहतील का त्याच्यावरती?
ती एकच एकच एक तिकडच्या मठात घेऊन जातो.
एकच एकच आहे. जस्ट आता पोचलेलो आहे आणि आता इकडे अक्षय घेतोय तांदूळची गोणी आणि ते आता आतमध्ये देणार आहे. सो आता बघूया आपण. ते आता आम्हालाही नाही माहिती कुठे एक्झॅक्ट द्यायचे, पण बघू आता ते आतमध्ये गेल्यावरती कळेल एक्झॅक्टली. त्यांनी सांगितलं पहिले स्वामींच्या तिथे ठेवायचं आहे, स्वतः तिथे पहिले आम्ही ठेवणार. सो दिलं आम्ही तिकडे आणि त्यांनी ना आम्हाला एक नारळ, हार आणि शेवबुंदीची म्हणून प्रसाद दिली आहे. छान वाटलं त्याचं, ते त्याचं अचानक दिलं त्यांनी, तर मग त्याचा व्हिडिओ नाही काढता आला. आणि आता ते म्हणाले की हा हार आहे ना देवाऱ्यात किंवा गाडीला लावायचा आणि त्याच्यानंतर मग तो विसर्जन करायचा. सो आता मग ते म्हणाले की अक्षयला आपण दरवाजाला लावूया, देवाऱ्याला नाही सॉरी दरवाजाला. तर तिकडे आता आम्ही लावणार आहोत. आणि पाण्याची बॉटल घेतलीस काय?
स्वामींकडचं पाणी
<laughs> हे बघा किती छानपैकी इथे एंट्रन्सलाच आहे.
अमृत आहे, अमृत.
त्या अगोदरची पण व्हिडिओ मी जी काढले त्याच्यामध्ये आहे, म्हणून मी आता पुन्हा नाही सगळं काढलं. आणि उद्या दत्त जयंतीनिमित्त इकडे येणं होईल माहीत नाही, पण आमच्या इथल्या मठात जिथे मी आता गेली होते त्या मठात तर आम्ही जाणारच, मठात बोलते मंदिरात जाणारच आहोत. तिकडे आलो तर बघू संध्याकाळी जर फेरी मारली तर, कन्फर्म नाही आहे पण बघू ट्राय करू.
आता इथे बस स्टॉपला पोहोचली आहे आणि अक्षय गेला सोडून मला इथे. अवनीला आणायला जायचं, 5:30ला स्कूल सुटणार आहे, आता 5 वाजले. मला आता घरी जाऊन पुन्हा बाहेर येण्यापेक्षा तर मग बसचंच वाट बघते, म्हणून बसची इथे तर वाट बघतीये, तिला आता घ्यायला जाणार आहे इकडनंच. स्कूल सुटायला अजून 20 मिनटं आहेत, तरीसुद्धा मी एवढी चालली असेल, जवळजवळ 15 मिनटं तरी चालली. बसमधून उतरल्याच्या नंतर ATMमधून पैसे काढले, तरी पण 5:30 नाही वाजले. अजून 10 मिनटं आहेत, 5:20 झालेत. आणि आता बसायला कुठेच जागा नाही, सगळं पॅरेंट्सनी सगळं जागा आजूबाजूच्या सगळ्या भरल्या. मग आता मी इकडे एक ऑटो दिसली, मग आता ऑटोमध्ये बसली आहे. आणि 20 मिनटं स्कूल सुटायला आणि ती बाहेर यायला 10 मिनटं तर कंप्लीट लागतात, कारण का फर्स्ट स्टँडर्ड, सेकंड स्टँडर्ड, मग थर्ड स्टँडर्ड असं सुटते, त्याच्यामुळे तिला वेळ लागतो यायला. आता अजून मला कमीत कमी 20-30 मिनटं म्हणजे अजून तरी आहेत 15-20 मिनटं तर अजून मला वाट बघायची आहे ती येईपर्यंत. आणि दमली मी चालली तर ठीक आहे, असो आता बघू कधी येते. आता तोपर्यंत मग आता मोबाईलमध्ये टाइमपास करते, थोडा व्हिडिओ पण एडिटिंग बाकी आहेत तर त्या पण करून घेते आणि मग ती आल्यावर भेटते.
केवढा वेळ ग?
सो आता घरी आलेलो आहोत, अवनी आणि मी दोघी पण स्कूलमधून तिला आता घरी घेऊन आली, चहा वगैरे पिली आम्ही दोघींनी सुद्धा. आणि आता मॅडम क्लासला जातील, ती एक दीदी आहे तिच्या क्लासमधलीच, तर ती घ्यायला येते तिला आणि सोडते पण कधी कधी. म्हणजे आता 2-3 दिवस झाले तर रोजच सोडते आणते, कारण का तिला ती इथूनच जाते, तर तिला म्हटलं गाडीवरनं तिला सोड आणि आण पण जे काय असेल तर. ती बोलते नाही ती माझी छोटी बहीण आहे, पण चांगलं नाही वाटत असं की नेहमी नेहमी. तर मग आता ती येते घ्यायला, तर मग ही जाईल, बत्ती वगैरे लावते छानपैकी. उद्या दत्त जयंती आहे तर उद्या पण छानपैकी मंदिर सजवायचं आहे, स्वामींना सजवायचं आहे. स्वामींना नवीन फेटा आणि माळ आणलेली आहे मी मठामधून, तर ती उद्या मी घालणार आहे. आणि वस्त्र पण घ्यायचं होतं पण तिथे नव्हतं, नाही मिळालं, म्हणजे त्यांच्याकडे छोट्या मूर्तीचं होतं आणि माझी थोडीशी मूर्ती मोठी आहे, तर मग त्याच्यामुळे घेता नाही आलं तिथनं मला. फक्त फेटा आणि हारच घेतला मी आणि मग आता ते उद्याच सगळं घालणार आहे. तर मग आता हा ब्लॉग आता मी इथेच एंड करते, पुढे खूप कामं आहेत मला नंतर. तर मग आता हा इथेच एंड करते मी ब्लॉग. आणि व्हिडिओ प्लीज पूर्ण बघा, मी प्रत्येक व्हिडिओत हेच सांगेन, कारण का सबस्क्रायबर आमचे वाढत आहेत पण वॉच टाईम अजून नाही वाढलेला आहे, म्हणजे थोडासा वाढला आहे, तर तो खूप इम्पॉर्टंट आहे आमच्यासाठी.
जे यूट्यूबर आहेत त्यांना माहिती आहे ह्या सगळ्या गोष्टी. तर प्लीज पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तुमचा एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. मला खूप काहीतरी करायचं आहे पुढेसुद्धा, तर प्लीज थोडा सपोर्ट करा. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.